म्युझिक. हात वरती चिखलीकर, हात वरती.
राणी.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर. टाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर. टाक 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 करे नीचे.
का चोर.
I know you want it, but you're never gonna get it. तेरे हाथ कभी ना आनी. माने ना माने कोई दुनिया ये सारी मेरे इश्क की है दीवानी. Hey, you, I know you want it, but you're never gonna get it. तेरे हाथ कभी ना आनी. माने ना माने कोई दुनिया ये सारी मेरे इश्क की है दीवानी. अब दिल करता है हौले हौले से मैं तो खुद को गले लगाऊं. किसी और की मुझको जरूरत क्या, मैं तो खुद से प्यार जताऊं.
से यार चिपका रह सैया फेविकॉल से, फेविकॉल से, फेविकॉल से तो कब से। हाय मैं तो कब से हूँ रेडी तैयार, पटाले सैया मिस कॉल से। मेरे फोटो को।
खऱ्या अर्थानं ज्यांना धर्मरक्षक म्हणलं पाहिजे असे या भागाचे लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यानं नेहमी समाजाची सेवा करणारा, बिनडुबळ्यांची मदत करणारा, महिला भगिनीचा आधार म्हणून या भागामध्ये वावरणारा, आपल्या सर्वांचा लाडका नगरसेवक आणि तानाजी भाऊंवरती नितांत प्रेम असणारा कुंदन भाऊ गायकवाड आणि त्यांना खंबीरपणे साथ देणारे संदीप भाऊ शेलार यांच्या माध्यमातून या ठिकाणी या दहीहंडीचं देखणं स्वरूप आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उभं राहिलंय. आज या कार्यक्रमाप्रसंगी त्यांची खऱ्या अर्थानं प्रामुख्यानं उपस्थिती लाभली असे लाखो युवकांचं प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला अनेक युवकांना समाजसेवेचं वेड लावलं, वेडच नव्हे तर गुन्हेगारीपासून युवकांना बाजूला आणणारं व्यक्तिमत्व म्हणजे तानाजीभाऊ जाधव यांचं या ठिकाणी प्रामुख्यानं या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थिती लाभली. या ठिकाणी आमचे दाजी किसन शेठ बावकर, त्याचप्रमाणे आत्ताच ज्यांची या ठिकाणी उपस्थिती लाभली माजी महापौर नितीनप्पा काळजे आणि कुंदन भाऊंवरती प्रेम करणारा समस्त मित्रपरिवार या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या या उत्साहाच्या वातावरणामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलाय. आज कुंदन भाऊंच्या माध्यमातून अनेक विधायक उपक्रम या भागामध्ये राबवण्यात येतात. त्यामध्ये दहीहंडी उत्सव असेल, छत्रपती शिवरायांची जयंती असेल, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, असे अनेक अनेक सर्व समाजाला एकत्र आणण्याचं काम कुंदन भाऊच्या माध्यमातून सातत्यानं या ठिकाणी भागात केलं जातं.
मी देखील कुंदन भाऊंना या दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्यांच्यावरती प्रेम करणारा संपूर्ण टायगर ग्रुपचा परिवार हा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल, हे देखील या ठिकाणी आपल्याला सांगतो. या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आतापर्यंत फक्त 7 सेलिब्रिटी आले, असे अनेक सेलिब्रिटी या ठिकाणी येणार आहेत, पण तुर्तास मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन आमचा बंधू आमच्यावरती देखील प्रेम आहे, तानाजी भाऊंवरती जेवढं आहे तितकंच आमच्यावरती प्रेम आहे. अशा कुंदन भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्याला देखील शुभेच्छा देऊन माझ्या समवेत आलेले आमचे बंधू अनिकेत दादा तापकीर असतील, अभिजित दादा पवार, टायगर ग्रुपचे केशव भाऊ रागपसरे आणि अनेक कार्यकर्ते, अनेक टायगर ग्रुपचे सदस्य कुंदन भाऊला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन चांगला कार्यक्रम चाललाय, सर्वांनी या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी कुंदन भाऊच्या वतीनं आपले देखील आभार मानतो. पोलीस प्रशासनाचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी जे सेलिब्रिटी
श्री मल्हार खास मुंबईहून हे गोविंदा पथक आलं चिखलीच्या मातीत. बघूया काय होत आहे.
आणि अशा पद्धतीने
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.
चोर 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 बोले मोर मोर मोर, मेरे दिल का है वो चित चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक छाक टाक करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक छाक टाक करे नीचे का चोर.
मौसम बड़ा बेईमान है, दिल ये मेरा परेशान है। मौसम बड़ा बेईमान है, दिल ये मेरा परेशान है। समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना। होती है जालिम ये दिल की लगी, होती है जालिम ये दिल की लगी।
जा रे जा दीवाने जा, ऐसी बात ना बढ़ा। जा रे जा दीवाने.
हॅलो, महाराष्ट्राची लाडकी मिर्झापूर फॅन ईशा तलवार. चिखलीकर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मिर्झापूर फॅन ईशा तलवारसाठी. मिर्झापूर फॅन ईशा तलवार. चिखलीकर, हात वरती, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता आपण हंडी फोडू.
मुंबईमध्ये राहिले, तिकडेच जन्म झाला, तिकडेच राहिले. एक खूप चांगलं आयोजन केलं आहे आज. महेशदादा लांगडे मला इन्व्हाइट केले. युवा संदीप शेलारजी, कुंदन गायकवाडजी, सगळ्यांनी मला आमंत्रण केलं आणि तुम्ही आले इकडं मला बघायला, thank you. आणि दहीहंडी फोडायला कधी फोडणार? जय श्रीकृष्ण.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक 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 करे नीचे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, ताक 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 करे नीचे का चोर।
चोर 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 बोले मोर मोर मोर, मेरे दिल का है वो चित चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का चोर.